नमस्कार, मी सरिता पवार. NyayDarbar वृत्तवाहिनीमध्ये आपलं स्वागत. बुलेटिनच्या सुरुवातीला पाहूयात महाराष्ट्रातील काही महत्त्वाच्या घडामोडी. मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे अंतरवाली सराटी येथून 20 जानेवारी रोजी मुंबईकडे कूच करणार आहेत. याचवेळी म्हणजे 20 जानेवारी रोजी ओबीसी मोर्चासाठी ओबीसी जनमोर्चाने मुंबई पोलिसांकडे परवानगी मागितली आहे. विविध मागण्यांसाठी 20 जानेवारीला ओबीसी समाजाचं राज्यभर आंदोलन होणार आहे. 20 जानेवारी रोजी आझाद मैदानावरील आंदोलनासाठी पोलिसांकडे परवानगी मागितली आहे. 20 जानेवारीपासून ओबीसीचं आंदोलन होणार आहे. आमच्या मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत आम्ही आंदोलन करणार असल्याची भूमिका ओबीसी नेत्यांनी घेतली आहे. अयोध्येतील राम मंदिरात 600 किलो वजनी घंटा बसवण्यात येणार आहे. उत्तर प्रदेशमधील जलेसर शहरातील एका कुटुंबियाने ही घंटा तयार केली असून श्रीराम मंदिराला ती भेट देण्यात आली आहे. याचा व्हिडिओ आता समोर आला आहे. 22 जानेवारी रोजी अयोध्येत श्रीराम मंदिराचे उद्घाटन केले जाणार आहे. या उद्घाटन सोहळ्याची तयारी जोरात आहे. या ऐतिहासिक सोहळ्याच्या निमित्ताने राम मंदिरात तब्बल 600 किलो वजनी घंटा बसवली जाणार आहे. ही घंटा अष्टधातूंनी तयार केली असून यावर मोठ्या अक्षरात जय श्रीराम असे लिहिण्यात आलंय. नागपूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक घोटाळ्यात दोषी असलेले माजी आमदार सुनील केदार यांना शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाच्या डॉक्टरांनी फिट घोषित केल्यानंतर रुग्णालयातून डिस्चार्ज देण्यात आला आहे. रुग्णालयातून डिस्चार्ज मिळाल्यानंतर आता केदार यांची रवानगी मध्यवर्ती कारागृहात करण्यात आली आहे. नागपूर जिल्हा बँक घोटाळा प्रकरणी सुनील केदार यांना 5 वर्षाची शिक्षा सुनावण्यात आली आहे. या प्रकरणातील न्यायालयाचा निर्णय 21 वर्षानंतर येत्या आठवड्यात आला. नागपूरच्या विशेष न्यायालयाने काँग्रेस नेते सुनील केदार आणि इतर 5 जणांना दोषी ठरवून 5 वर्षाच्या तुरुंगवासासह 12.5 लाख रुपयांचा दंड भरण्याचे आदेश दिले आहेत. इंडिया आघाडीमध्ये महाराष्ट्रातील लोकसभा जागा वाटपांमध्ये शिवसेना 23 जागांवर ठाम आहे. शिवसेना ठाकरे गट राज्यातील लोकसभेच्या 48 पैकी या 23 जागांवर ठाम आहे. महाविकास आघाडीचा लोकसभेचा फॉर्म्युलाही समोर आलाय. 23 शिवसेना, 15 राष्ट्रवादी काँग्रेस आणि 10 काँग्रेस असा फॉर्म्युला समोर आलाय. शिवसेनेने मुंबई 4, पश्चिम maharashtra 3, कोकण 2, thane 2, Palghar 1, Vidarbha 4, Marathwada 5, उत्तर महाराष्ट्रातील एका जागेवर दावा केलाय. पहाटे भक्ष्याच्या शोधात हा बिबट्या पिंपरी चिंचवड शहरातील चिखली परिसरात ठाण मांडून बसला होता. सीसीटीव्ही कॅमेऱ्यात या बिबट्याची हालचाल कैद झाली होती. त्यानंतर संपूर्ण परिसरात खळबळ उडाली. नागरिक ही बिबट्या आल्याच्या घटनेनं भयभीत झाले होते. अखेर वनविभागाकडून या बिबट्याला जेरबंद करण्यात आलंय. यावेळी परिसरात बघ्यांची मोठी गर्दी पाहायला मिळाली.
सरत्या वर्षाला निरोप देताना आणि नववर्षाच्या स्वागतासाठी अनेक जण पर्यटन किल्ले परिसरामध्ये धुडगूस घालत असतात. अनेक ठिकाणी दारू पिऊन पर्यटक गोंधळ घालतात. हे टाळण्यासाठी पर्यटकांचं कायमचं पसंतीस असणारं हरिश्चंद्रगड 31 डिसेंबर रोजी बंद ठेवण्यात येणार आहे. गेल्या काही वर्षापासून तरुणाईकडून अशा किल्ल्यांवर जाऊन नववर्षाचे सेलिब्रेशन करण्याचे प्रकार घडत आहे. यावेळी नवीन वर्षाच्या स्वागताच्या नावाखाली अनेक जण मद्यपार्ट्या आणि अंमली पदार्थांचे देखील सेवन करतात. यामुळे तिथल्या किल्ल्यांच्या परिसरातील लोकांना याचा नाहक त्रास सहन करावा लागतो. त्यामुळे आता 31 डिसेंबर रोजी पर्यटकांना हरिश्चंद्रगडावर जाता येणार नाहीये. 31 डिसेंबर रोजी हरिश्चंद्रगड बंद ठेवण्याचा निर्णय स्थानिक ग्रामस्थांनी घेतला आहे. अकोले तालुक्यातील पाचनई गावाने घेतलेला हा निर्णय सर्वांना समजावा म्हणून सोशल मीडियावर पोस्टर्स तयार करण्यात आले आहेत. किल्ला बंद असतानाही पर्यटकांनी जबरदस्ती इथे पर्यटन करण्याचा प्रयत्न केल्यास त्यांना 5000 रुपयांचा दंड करण्यात येणार असल्याचा निर्णय ग्राम समितीने घेतला आहे. भिवंडी शहरात स्वच्छता मोहीम हाती घेण्यात आली असून या मोहिमेअंतर्गत महापालिकेने बंदी घातलेले 800 किलो प्लास्टिक जप्त करण्यात आले आहे. तसेच संबंधित दुकानदाराकडून 35,000 रुपयांचा दंड वसूल करण्यात आला आहे. भिवंडी शहरात महापालिका आयुक्त अजय वैद यांनी महापालिकेच्या माध्यमातून विशेष स्वच्छता मोहीम हाती घेतली आहे. या स्वच्छता मोहिमेअंतर्गत प्लास्टिक मुक्त भिवंडी करण्याचा संकल्प आहे. thane पोलिसात एकही धूम्रपानाचा गुन्हा वर्षभरात दाखल झालेला नाही. याबाबत काही वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांशी संपर्क साधला असता ते स्वतःच धूम्रपानाच्या गुन्ह्याबाबत अनभिज्ञ असल्याचे समोर आले. विशेष म्हणजे गेल्या वर्षभरात कोट्यवधीचा अवैध गुटखा ज्या ठाण्यात पकडला जातो त्या ठाण्यात एकही धूम्रपानाचा गुन्हा दाखल न व्हावा याबाबत आश्चर्य व्यक्त करण्यात येत आहे. maharashtra राज्यात गुटखा, सिगरेट, तंबाखूजन्य पदार्थ अशा विविध धूम्रपानाच्या वस्तूंची खरेदी विक्री करण्यास अथवा ते बाळगण्यास पूर्णतः बंदी आहे. या वस्तूंवर बंदी घालण्याबरोबर रुग्णालय, शासकीय कार्यालय आणि सार्वजनिक ठिकाणी धूम्रपान करणे यावर देखील राज्य शासनाच्या कायद्यान्वये बंदी घालण्यात आली आहे. thane शहरातील गेल्या वर्षभरातील धूम्रपानाच्या कारवाई संदर्भात माहिती घेतली असता एकही धूम्रपानाची दंडात्मक अथवा स्थायी स्वरूपाची कारवाई झालेली नाही. याबाबत ठाण्याच्या काही वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांशी संपर्क साधला असता त्यांनी आपला या संदर्भात माहिती नसल्याचे सांगितले. प्लास्टिक पिशव्या वापराविरोधात आवाहन करूनही कल्याणच्या भाजी मंडईत भाजी विक्रेत्यांकडून सर्रासपणे प्लास्टिकचा वापर केला जात आहे. या पार्श्वभूमीवर कल्याण डोंबिवली महापालिकेच्या पथकाने आज भाजी मंडईची पाहणी केली. यावेळी प्लास्टिक पिशव्यांचा वापर करणाऱ्या भाजी विक्रेत्यांवर दंडात्मक कारवाई करण्यात आली आहे. त्याचप्रमाणे कापडी पिशव्या वापरण्याचे आवाहन देखील करण्यात आले आहे. बाजार प्रशासनाला देखील सक्त सूचना देण्यात आला आहे.
मनोज जरांगे पाटील हे 20 जानेवारीला जालन्याहून मुंबईकडे येणार आहेत. त्यांच्या पूर्वतयारीसाठी मनोज जरांगे पाटील यांच्या शिष्टमंडळाची बैठक मुंबईत पार पडली. या बैठकीत मनोज जरांगे पाटील यांच्या होणाऱ्या सभेसाठी 3 मैदान निवडण्यात आले आहेत. दादर शिवाजी पार्क, CSMT Azad मैदान आणि BKC मैदान या 3 मैदानाची शिष्टमंडळ पाहणी करणार आहे. या 3 मैदानांपैकी जास्त महत्त्व आझाद मैदानाकडे आहे. तसेच शासनाकडून 3 मैदानांपैकी कोणत्या मैदानासाठी परवानगी मिळेल हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. जय श्रीरामांच्या जयघोषात उल्हासनगरात मंगल कलश यात्रा काढण्यात आली होती. या यात्रेमध्ये महिलांनी मोठ्या प्रमाणात डोक्यावर कलश घेऊन सहभागी झाल्या होत्या. श्रीराम जन्मभूमी मंदिरात प्राणप्रतिष्ठापना सोहळा काही दिवसात होणार आहे. या पार्श्वभूमीवर उल्हासनगरात मंगल अक्षता कलश पूजन व शोभायात्रेचे आयोजन करण्यात आले होते. या कलश यात्रेची सुरुवात कॅम्प नंबर 4 येथील लालचक्की चौक स्वातंत्र्यवीर सावरकर मार्ग येथून करण्यात आली होती.